मंडळी नमस्कार. milindbhagwat ऑफिशियलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज एकदम एक आंतरराष्ट्रीय विषय घेऊन तुमच्याकरता आलोय. विषय आहे भारत अमेरिका व्यापार संबंधाचा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump त्यांच्या तऱ्हेवाईकपणाकरता जगभरात प्रसिद्ध आहेत. अमेरिकेत तर जरा जास्तच. पण काय झालं, एक दिवस अचानक डोनाल्ड Trump यांच्या काय मनात आलं, जगातल्या अनेक देशांवर त्यांनी व्यापारी निर्बंध एक प्रकारचे लादायला सुरुवात केली. हे निर्बंध होते करांच्या रूपात. अमेरिकेला वाटतं की त्यांच्या देशात उत्पादित होणारी अनेक प्रकारची उत्पादनं जगभरातल्या देशांनी घ्यावी, पण अमेरिका ज्यावेळेला अन्य देशांची उत्पादनं घेईल त्यावेळेला मात्र त्याच्यावर कर लागेल. या सगळ्यात अमेरिकेने स्वतःचा एक चांगला मित्र म्हणणाऱ्या भारतावर चक्क 50% कर लावला. एवढ्या मोठ्या प्रमाणात कर लावल्यावर त्याचा सगळ्यात जास्त फटका शेती आणि संबंधित उद्योगांना बसणार असं स्पष्ट दिसू लागलं होतं. या सगळ्या दरम्यान पंतप्रधान narendramodi आणि केंद्र सरकारवर मोठ्या प्रमाणात टीकाही होऊ लागली. भारत आता अमेरिकेपुढे झुकणार का? मोदी आणि Trump यांचे जे काही कथित मैत्रीपूर्ण संबंध आहेत त्यावर सुद्धा विरोधकांसह अनेकांनी भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पण या सगळ्यामध्ये भारतानं अतिशय सुनियोजित पद्धतीनं आणि शांतपणाने एक रणनीती आखली आणि ती रणनीती अतिशय उत्तम पद्धतीने अंमलात सुद्धा आणली. एकीकडे नेपाळमधल्या सगळ्या घटना घडत असतानाच आणि भारतात विरोधी पक्ष वेगवेगळे विषय हाताळून सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतानाच मोदी सरकारमधले परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि व्यापार उद्योग विषयातल्या अनेक धुरीणांचे पडद्यामागून व्यवस्थित प्रयत्न सुरू होते आणि आता त्या प्रयत्नांना यश येताना दिसतंय. डोनाल्ड Trump यांनी ज्या पद्धतीचे कर भारतावर लावले त्याचा मोठा फटका भारतीय अर्थव्यवस्थेला बसणार असं वाटू लागलं होतं. इकडे पंतप्रधान narendramodi यांनी पुन्हा एकदा स्वदेशीचा नारा द्यायला हळूहळू सुरुवात केली. अगदी 2 दिवसापूर्वी तर बिहारमधल्या एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी आपल्या दुकानावर इथे स्वदेशी माल विकला जातो अशी आवर्जून पाटी लावा असंही सांगितलं. अमेरिकेचं व्यापारी मंडळ भारतात चर्चेसाठी आलं, पण त्याआधी काही दिवस जगात वेगवेगळ्या घडामोडी सुरू होत्या. त्यातलीच एक महत्त्वाची घटना सुरुवातीला सांगतो. चीनमध्ये पंतप्रधान narendramodi आणि जगातल्या काही प्रमुख देशांचे नेते एकत्र आले होते. यामध्ये फक्त अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump नव्हते आणि Trump यांच्या अनुपस्थितीत या सर्व राष्ट्राच्या प्रमुखांनी अमेरिकेने लावलेल्या या टेरिफच्या विरोधात कशा प्रकारची रणनीती आखता येईल, कोणकोणत्या विषयात प्रामुख्यानं भारत, चीन आणि रशिया यांच्यात अधिक सलोख्याचे संबंध निर्माण होऊ शकतात यावर चर्चा केली आणि अमेरिकेतलं स्वतःला जगातलं सगळ्यात बलशाली, शक्तिशाली म्हणून घेणारं Trump सरकार हादरलं. तातडीनं एक व्यापारी शिष्टमंडळ भारत दौऱ्यावर आलं. सलग 7 ते 8 तास मॅरेथॉन चर्चा झाली आणि जाता जाता फक्त एवढंच प्रसिद्धीला देण्यात आलं की हा विषय लवकरात लवकर सोडवावा यावर दोन्ही देशांचं एकमत झालंय. पण मंडळी, पडद्यामागची बातमी वेगळीच आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आहेत आपल्याबरोबर भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक माननीय शैलेंद्र देवळाणकर सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. देवळाणकर सर, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की 8 तासांची मॅरेथॉन चर्चा आणि त्यानंतर एवढेच संकेत की सकारात्मक गोष्टी होत आहेत आणि हा सगळा विषय लवकरात लवकर मार्गी लावावा यावर भारत आणि अमेरिकेचं एकमत झालंय. नेमके काय संकेत मिळत आहेत?
भारत आणि अमेरिकेच्या व्यापार प्रतिनिधींमध्ये जी चर्चा झाली ती प्रामुख्याने एका मिनी ट्रेड डीलच्या संदर्भातली चर्चा आहे. या मिनी Trade Deal जे आहे हे प्रामुख्याने जे आयात शुल्क भारताकडनं अमेरिकन प्रॉडक्ट्सवरती लादलं गेलंय, विशेष करून ॲग्रिकल्चर, फिशरीज असेल, डेअरी प्रॉडक्ट्स असेल यामधलं असेल, ते आयात शुल्क कशा पद्धतीने कमी करता येईल हा एक चर्चेचा मुद्दा त्यामध्ये होता. त्याचप्रमाणे जो व्यापार तूट आहे, जी भारत आणि अमेरिकेमधला व्यापार जो साधारणतः 125 अब्ज डॉलर्सपर्यंत आहे, परंतु भारताची निर्यात मोठी आहे आणि अमेरिकेची भारताला असणारी निर्यात मात्र कमी आहे, कारण अमेरिकन प्रॉडक्ट्सला भारतीय बाजारपेठेमध्ये जो ॲक्सेस पाहिजे आहे तो मिळत नाही असा अमेरिकेचा आरोप आहे, कारण भारताचा आयात शुल्क जास्त आहे. त्यामुळे व्यापार तूट कशी करता येईल, विशेष करून ही व्यापार तूट साधारणतः 32 अब्ज डॉलर्सपर्यंतची आहे, ती जर कमी करायचं असेल तर किती प्रमाणात अमेरिकन तेल हे भारताने विकत घेतलं पाहिजे, कोणते संरक्षण प्रॉडक्ट्स जे आहेत ते भारताने विकत घेतले पाहिजे आणि कोणत्या सेक्टरमधलं आयात शुल्क हे कमी केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून प्रिलिमिनरी चर्चा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
देवळाणकर सर, या सगळ्याबरोबरच शेती आणि शेती उत्पादनं भारतात अधिकाधिक प्रमाणात अमेरिकेला खपवायचेत, पण अमेरिकेला भारतातली ही बाजारपेठ समोर दिसत असतानाच भारताचा स्पष्ट वक्तेपणा आणि ठोस भूमिका यामुळे नमतं घ्यावं लागेल का?
मला असं वाटतं की केवळ भारताने रशियाकडनं तेल आयात करणं थांबवल्यामुळे व्लादिमीर Putin हे युक्रेनवरती त्यांनी लादलेलं युद्ध थांबवतील हा जर असं डोनाल्ड Trump ला वाटत असेल तर निश्चितपणे हास्यास्पद आहे. कदाचित डोनाल्ड Trump यांना याची कल्पना आहे की ते भारतावरती दबाव जे टाकतायत रशियन तेल घेऊ नये, त्यामुळे रशिया युक्रेन युद्ध थांबणार नाहीये. मात्र ते कुठेतरी भारताला एक पद्धतीने पेनलाइज करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा हा दबाव तंत्राचा भाग आहे, कारण भारत आयात शुल्काच्या बाबतीमध्ये कोणत्या प्रकारचं कॉम्प्रोमाइज, विशेष करून ॲग्रिकल्चर, डेअरी आणि फिशरीजवरचं आयात शुल्क कमी करायला अजिबात तयार नाहीये. खरं तर भारतापेक्षा दुप्पट तेल हा रशियाचं तेल हे चीन आयात करतो. भारताच्या कितीतरी पटीने जास्त लक्झरी आयटम्स हे युरोपियन देश हे रशियाकडनं इम्पोर्ट करतात. खरं तर भारत ज्या तेल रशियाकडनं घेतो ती भारतीयांची जीवनावश्यक वस्तू आहे, परंतु जे प्रॉडक्ट्स युरोपियन देश रशियाकडनं घेतात त्या लक्झरी आयटम्स आहेत. खुद्द अमेरिका लिथियम आणि ॲल्युमिनियम रशियाकडनं इम्पोर्ट करतो. याची डोनाल्ड Trump यांना कल्पना नाही अशातला भाग नाहीये. परंतु डोनाल्ड Trump हे भारताला पेनलाइज करण्याचा प्रयत्न करतायत, भारताला पनिश करण्याचा प्रयत्न करतायत, ते यासाठीच आहे की कुठेतरी जपाननी नमतं धोरण घेतलं, इंडोनेशियाने घेतलं, युरोपियन देशांनी घेतलं आणि Trump यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्याबरोबर व्यापार करार केले, आयात शुल्क कमी केलं, जपानने ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं, इंडोनेशियाने ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं, युरोपियन देशांनी ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं, मात्र भारत आपलं ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन करायला तयार नाहीये. या बाबतीत भारताची भूमिका अत्यंत ठाम आहे. म्हणून कुठेतरी भारताला कॉर्नर करण्यासाठी त्यांनी हे जे ॲडिशनल शुल्क आपल्यावर लादलेलं आहे, मला असं वाटतं की त्याच्यातनं युद्ध थांबेल असं वाटणं हे निश्चितपणे हास्यास्पद आहे आणि डोनाल्ड Trump यांनाही तसं वाटत नाही. मात्र भारताला कुठेतरी कॉर्नर करून पेनलाइज करणं, भारतावर दबाव टाकणं त्यांच्या ह्या तंत्राचा एक भाग आहे असं आपल्याला म्हणता येईल.
देवळाणकर सर, या सगळ्याबरोबरच भारताकडे प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. तंत्रज्ञानासह संरक्षण क्षेत्रात सुद्धा गेल्या काही काळात भारतानं खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर तर याही क्षेत्रात भारतानं आपली एक छाप उमटवली आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता अमेरिकेला केवळ या 50% टेरिफच्या मोहापायी भारतासारखा मित्र गमावणं परवडेल का?
गेल्या काही दिवसांमधले डोनाल्ड Trump यांचे जे ट्विट्स आहेत भारतासंदर्भातला, विशेष करून पंतप्रधान मोदींच्या संदर्भातले, हे खूप समजूतदारपणाचे आहे. कुठेतरी कन्सिलेटरी स्टँड आहे, कुठेतरी त्यांना आपण जे हार्श पॉलिसीज भारताविरुद्ध घेतल्या, जे हार्श वर्ड्स भारताविरुद्ध वापरलेत, त्याच्या संदर्भामध्ये कुठेतरी पुनर्विचार चाललाय. याचं कारण असं आहे की खुद्द रिपब्लिकन पक्षामधनं असेल डोनाल्ड Trump यांच्यावरती टीका व्हायला लागली, कारण भारत आणि अमेरिका संबंधांमधला व्यापार हा एक छोटा कंपोनंट आहे. अमेरिकेला भारताची जी गरज आहे ती प्रामुख्याने आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये चीनला काउंटर करण्यासाठी अमेरिकेचा एक प्रभावी मित्र देश म्हणून ते भारताकडे पाहत आहेत. गेल्या 20 वर्षांपासून भारताबरोबरचे संबंध अमेरिकेने जे विकसित केले ते प्रामुख्याने चीनचं काउंटरवेट म्हणून केलेले आहे. पण केवळ ट्रेडमुळे, आणि तो देखील ट्रेड जो आहे तो अमेरिकेच्या जीडीपी मधला त्याचा फार मोठा कंपोनंट नाहीये आणि भारताच्या जीडीपी बरोबर केला तर साधारणतः 2 ते 3 टक्क्यांपर्यंत तो ट्रेड येतो. त्याच्यामुळे दोन देशांमधले संबंध खराब करणं हे किती चुकीचं आहे या संदर्भामध्ये कुठेतरी जाणीव ही डोनाल्ड Trump ऍडमिनिस्ट्रेशनला झाली आणि म्हणून त्यांच्या अलीकडच्या काळामधले जे ट्विट आहेत हे प्रामुख्याने कन्सिलेटरी स्टँड असणारे, समजूतदारपणाचे आहेत. त्यामुळे आज पंतप्रधान मोदींचं वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेलं कौतुक असेल किंवा यापूर्वी भारत आमचा मित्र आहे, कायमस्वरूपी मित्र आहे, काही असे तणावाचे प्रसंग येत असतात, अशा प्रकारची त्यांची जी भूमिका आहे ही प्रामुख्याने मी त्यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हणेल.
देवळाणकर सर, इतका मोठा आणि महत्त्वाचा विषय इतक्या सोप्या शब्दात तुम्ही सगळ्या प्रेक्षकांना समजावून सांगितलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद. मंडळी, आणखीन दोन छोटेसे विषय सांगतो. डोनाल्ड Trump हे इतके विचित्र आहेत की ते आता जगाला जेवढं कळलंय त्याहीपेक्षा जास्त अमेरिकेतल्या जनतेला कळलंय आणि त्यामुळेच अमेरिकेत 150 पेक्षा जास्त ठिकाणी डोनाल्ड Trump यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्यात आली आणि या सगळ्या निदर्शनाच्या पाठीमागचा हेतू किंवा कारण एकच होतं, सातत्यानं बदलणारे धोरणं, ध्येय, आर्थिक नीती, परराष्ट्र नीती, संरक्षण नीती आणि यात सातत्यानं होत असलेल्या बदलाचा अमेरिकेतल्या जनतेच्या दैनंदिन जीवनावर सुद्धा परिणाम होऊ लागला आणि त्यामुळे अमेरिकेतली जनता त्रस्त आहे. याही मुद्द्यामुळे डोनाल्ड Trump यांचे डोळे हळूहळू उघडले. भारतानं काहीही झालं तरी अमेरिकेसमोर झुकणार नाही असं स्पष्टपणे सांगतानाच स्वदेशीचा नारा सुद्धा दिल्यामुळे डोनाल्ड Trump यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली. अन्यही अनेक देशांनी अतिशय कठोर आणि स्पष्ट अशा प्रकारची भूमिका घेतली, त्यामुळेही डोनाल्ड Trump यांना आपल्या धोरणात बदल करावा लागेल. आणि अगदी थोड्या वेळापूर्वी आलेल्या बातमीनुसार जी माहिती सूत्रांनी दिली आहे त्यानुसार अमेरिका आता स्वतःच लावलेले निर्बंध मागे घ्यायला तयार झाली आहे. हे 50% निर्बंध थेट 8-10%, जास्तीत जास्त 15% असू शकतात. म्हणजेच 35 ते 40% निर्बंध किंवा 35 ते 40% कर हे मागे घेतले जातील असं सूत्रांचं म्हणणं आहे. तसं जर का झालं तर तो केंद्र सरकारच्या म्हणजेच भारत सरकारच्या आणि पंतप्रधान narendramodi यांच्या कूटनीतीचा एक निश्चित विजय असेल. पण मग त्यावेळेला पंतप्रधान मोदी आणि केंद्र सरकारवर टीका करणारे विरोधक अमेरिकेने हे 30-40% टेरिफ मागे घेतल्यानंतर नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, कोणी माना अगर न माना, श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, पण पितृपंधरवडा संपतोय आणि लवकरच नवरात्र सुरू होते. थोडक्यात काय तर दसऱ्यापर्यंत म्हणजे विजयापर्यंत अमेरिकेचं हे 30-40% टेरिफ मागे घेण्याचं धोरण जेव्हा औपचारिकपणे जाहीर होईल तेव्हा भारताचा आणि आपल्या कोणाही पुढे झुकणार नाही या धोरणाचा जागतिक स्तरावर एक आणखीन विजय दसऱ्याच्या बरोबरच नोंदवला जाईल, याबद्दल आपल्या सगळ्यांच्याच मनात शंका असायचं काहीच कारण नाही. औपचारिक घोषणेची आपण वाट पाहूयात. तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. तसंच milindbhagwat ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.